पाचव्या मजल्यावरील पाच फूट बाय सव्वा दोन फूट या ग्रिलमध्ये असलेला हा माझा विविध कॅक्टसचा संग्रह आहे. This is my cacti collection collected on fifth floor in the space of five feet by two and quarter feet grill. This is my thirty-five year old hobby, and here you can find a beautiful flower is bloomed on this cactus. हा माझा पस्तीस वर्षापासूनचा छंद आहे आणि इथे आपण बघू शकता एका कॅक्टसवर एक सुंदर फूल उमललेले आहे. हे दिवसा सुमारे चार तास उमललेल्या स्थितीत सध्या ते राहते आणि संध्याकाळ झाली की ते मावळतं. हे सुंदर फूल आहे.